मुलगी कोणी तर ते म्हणजे मदत घ्यायला येतात किंवा अडचणी सांगतात ना, ते नवीन होतं. मी म्हटलं अरे बापरे, आता दहा मिनिटं घेणार आपले, बरोबर, आणि जेवण संपतील तोपर्यंत आपल्या मुलांचे, मग गप्पा नाही होणार, ठीक. मग मी त्याला काय म्हटलं, काय रे बेटा कुठून आला तू, चल आपण जेवण करू, नंतर आपण मग बोलू. तर चांगलं बोललो ना मी, अजून काय पाहिजे? तो पुढच्या सेकंदाला ढसा ढसा रडायला लागला रे. म्हणजे असा रडत होता जसा मी हाणलाच त्याला. दोन तीन आमचे आले पण कॅलेंडर की त्यांना वाटलं मास्तर मी दणकाही देतो, म्हणजे हाणतो पण चांगला. मी म्हटलं काय झालं काय झालं, अरे शांत हो. एक मिनिटाने शांत झाला. म्हटलं काय झालं बेटा? तो काय म्हटला ऐका, तो म्हटला सर मी अनाथ आहे, माझे आई वडील कोण मला माहित नाही. नको देऊ बेटा ते, नको देऊ, नको देऊ. माझे आई वडील अनाथ आहे, माझे मी अनाथ आहे, माझे आई वडील पाहिले नाही, ठीक आहे. अठरा वर्षापर्यंत गव्हर्नमेंटच्या अनाथगृहात राहिलो, तिथून आता बाहेर पडावं लागलंय आणि ते काम शोधायला लागणार आणि घर पाहायला कुठे राहायची जागा पाहिजे, पण मला ना काम नाही करायचं आहे अजून, मला खूप शिकायची इच्छा आहे. म्हणून तुमच्या संस्थेचं नाव ऐकून की तुम्ही गरजूंना मदत करतात म्हणून मी मुंबईहून जळगावला विदाऊट तिकीट आलोय सर, मला मदत करा. मी तुम्हाला सांगतो, त्या दिवशी पहिला विचार माझ्या मनात आला होता, याच्या जागी मी असतो तर माझं काय झालं असतं. आणि काहीही शक्यता असते ना आयुष्यात. अनाथ असणं म्हणजे मला जर आई वडीलच मिळाले नसते तर माझं काय झालं असतं, काय झालं असतं तुमचं? म्हटलं बापरे. मग मी त्याला काय म्हटलो, ठीक आहे बेटा आपण काहीतरी करू, है ना. पण माझ्या मनात प्रश्न कायम होता आहे, कुठला? तू रडत का होता? तर त्याने उत्तर दिलं की ज्या उत्तरानंतर मी खूप रडलो. तो म्हटला सर माझ्या आयुष्यात आजपर्यंत पहिल्यांदा मी बेटा हा शब्द इतक्या प्रेमाने ऐकला सर. मी कधीच ऐकलं नाही सर, मला कधीच प्रेमाने कोणी बेटा म्हटलं नाही, म्हणून मला खूप रडू आला अचानक. बापरे, मी इतका रडलो बेटा, या जाणीवेने रडलो की आपण किती भाग्यवान आहे, आपल्याला किती प्रेम मिळालंय, आणि हा माझा मुलगा, हा माझा भाऊ असा आहे, याला प्रेमच नाही मिळालं.
त्या दिवशी ठरवलं की जे अठरा वर्षाच्या वरचे अनाथ मुलं मुली येतील ना, त्यांचं मायबाप आपण व्हायचं. आणि मग त्या दिवसापासून संस्थेत अनाथ मुलं पण घ्यायला सुरुवात केली. कोणीच नाही सांभाळ. अठरा नंतरच्या अपंग अनाथ मुलांची जबाबदारी कोणीच घेत नाही. जे आहे ते तसंच आहे आणि तेच सत्य आहे. तुम्ही विचार बदला, दृष्टिकोन बदला आणि काम करण्याची पद्धत बदलवा. जे मी सुरुवातीला सांगितलं, नो I माय, ठीक आहे, तो सब बदल जाएगा. आणि मग शेवटची स्टोरी सांगतो आणि थांबतो. एक दिवशी मी ऑफिसला आमच्याकडे बसलो होतो आणि संध्याकाळी जेवणाच्या वेळेस माझ्याबरोबर आज माझा एक मुलगा जो शिरपूरचा आहे, ऋषिकेश, तो पण आलेला आहे. त्याचा जरा परिचय करून देतो तुम्हाला. ये इकडे. अतिशय अमेझिंग स्टुडंट, आपल्याकडेच ग्रॅज्युएशन शिरपूरला इथे केलेलं आहे आणि माझ्याबरोबर आता छान मनोबलला असतो. अतिशय डायनॅमिक स्टुडंट आहे. पुढच्या दोन वर्षानंतर तो बघा काय झालेला असेल आणि काय बनलेला असेल. अं, ऋषिकेश, तुझा परिचय करून.
Hello guys, uh, myself Jagdale Rishikesh Anil. I have completed my education in uh, Bachelor of Management Studies, specialization in H R. And uh, before two years only I got uh, suffer from this problem, means uh, visually impaired. Before two years म्हणजे दोन वर्ष अगोदर मी तुमच्यासारखंच एज्युकेशन नॉर्मली घेत होतो. बट आता मला ह्या गोष्टीची खंत नाही की माझे डोळे नाही आहेत, बट उलट आनंद आहे की मी पहिलं आयुष्यही जगलो आणि ह्या आयुष्यात काय मजा आहे. म्हणजे जे खरा हा बाप, <laughs> या बापामुळेच ही गोष्ट माझ्या आयुष्यात पॉसिबल होते की मी एवढ्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने फर्स्ट टाइम मीन्स दोन हजार तेवीसच्या जून महिन्यातच मी सरांकडे ऍडमिशन घेतलं. रडत गेलो सरांकडे ऍडमिशन घेताना. मी जस्ट फॉर्म भरताना, इंटरव्ह्यू देताना सरांकडे रडलो. बट पेढे <laughs> बट आज फुल कॉन्फिडन्स आहे मी. मीन्स तुम्ही कुठेही सांगा, मी प्रॉपरली I don't know म्हणजे कसं काय, बट फक्त या बापामुळे, बाकी नो not at all काहीच.
आता त्याला मी इंदोरला एका रिजनल कॉन्फरन्सला नेतोय, ठीक आहे. आणि त्याचे आई वडील इतके जास्त प्रेमळ आहे आणि सकारात्मक आहे की ते त्या सगळ्या गोष्टींना आता कारणीभूत होणार आहे की तो आता कुठे जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे का, तेच ऋषिकेश काय सगळ्यांशी मी काय बोलतो, हे पण तुमच्या मेंदूला काही झालेलं नाहीये ना, मग काहीच चिंता करू नका, तुम्ही काय पण करू शकता. तुमच्या लक्षात येतं, ते जाऊन तपास नाही करू शकणार, पण त्यांनी जर अनेक गोष्टींचा विचार करून अनुभव घेऊन ठेवले ना, ते तुम्हाला गाईड करू शकतील की असं असं असू शकतं. मेंदू आहे असं म्हणायचं. आयुष्यात कधीही जर खूप अडचणी आल्या ना तुमच्या, खूप मोठे प्रसंग जर आले, सांगतो मी, मोठे प्रसंग आले तर काय म्हणायचं ते सांगतो. सगळे लक्षात ठेवा, गिफ्ट देतोय तुम्हाला आज सगळ्या. हा, समजा फार भयानक काहीतरी घडलं तुमच्या आयुष्यात, मिळालं नाही आता, ठीक आहे, तो बघू नाही शकत, ठीक आहे. तर ऋषिकेशने काय म्हणायचं माहिती आहे असतो, असं कसं झालं, माझ्याच बाबतीत का झालं, काय झालं होतं, का नाही, मीच का. दुसरा पाठ काय सांगतो, काय म्हणायला पाहिजे, तरी बरं मेंदूला काही नाही झालं तर किती बरं वाटेल. म्हणून कधीही संकटात या दोन शब्दांनी सुरुवात करायची. काय? तरी बरं. ऍक्सिडेंट झाला, ठीक आहे, हातपाय फ्रॅक्चर झाला, बोंबा नाही मारायचं जास्त. काय म्हणायचं? हा हा आहे, हम्म, बरे बरे, है ना. आणि या आनंदाला, या हॅपीनेसला, या पॉझिटिव्हिटीला तुमच्याकडून कोणीच घेऊ शकत नाही, कोणताच अवयव घेऊ शकत नाही, जोपर्यंत तुम्ही तसा विचार करतात. बरोबर आहे? हा, that is life. Okay. तर असं ही मुलं जेव्हा जेवण करतात, बस ही मुलं जेव्हा जेवण करतात ना, तेव्हा मी सहज गप्पा मारायला जातो त्यांच्याशी. तर मी निघायला लागलो असा माझ्या.
नमस्कार. जिद्दीचं दुसरं नाव म्हणजे ऋषिकेश जगदाळे, ज्याला आम्ही कृष्णा म्हणतो. जिद्द कशी असते आणि माणूस काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण नवीन पिढीला, तरुणांना मिळावं म्हणून या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाची या ठिकाणी आपण ओळख करून घेतो आहोत. कृष्णा जगदाळे याला ब्रेन ट्यूमर झाला आणि त्या ब्रेन ट्यूमरच्या भयानक संकटातून त्याची वैद्यकीय क्षेत्राने त्याची सुटका केली, परंतु दुर्दैवाने त्याची दृष्टी त्या ब्रेन ट्यूमरने हिरावून नेली आहे. जगापुढे, डोळ्यापुढे सगळा अंधार असतानाही कृष्णाने अतिशय जिद्दीने बी एम एसचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि यजुवेंद्र महाजन यांची जी संस्था आहे जळगावला, त्या संस्थेत तो ऑडिओच्या मार्फत शिक्षण घेऊन आपलं शिक्षण पूर्ण करतो आहे. आणि नुकतंच आत्ता आम्ही उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय प्राध्यापक विजय माहेश्वरी सर यांनी त्याचं प्रशंसाचं पत्र या कृष्णाच्या साठी लिहिलेलं आहे आणि हे पत्र म्हणजे एका जिद्दीला त्यांनी केलेला सलाम आहे. तर जी माणसं खचतात, जी मुलं खचतात छोट्या छोट्या संकटांनी म्हणा, छोट्या छोट्या आजारांनी म्हणा, अशा मुलांपुढे कृष्णा एक आदर्श आहे. आणि कृष्णाचं एक सुंदर स्वप्न आहे. जसं ए पी जे अब्दुल कलाम साहेब महामहिम यांचं म्हणणं होतं की मोठी स्वप्ने पहा आणि त्या स्वप्नांचा पाठलाग करा, तसं कृष्णानेही स्वप्न पाहिलेलं आहे की मी एक दिवस एम पी एस सी परीक्षा पास होईल, एक दिवस यू पी एस सी परीक्षा पास होईल. आणि जेव्हा एकदा संकटाच्या वेळेस त्यांच्या पप्पाच्या डोळ्यातून दोन अश्रू गळले होते, त्यावेळेस त्याने सांगितलं होतं, पप्पा डोंट वरी, एक दिवस लाल दिव्याची गाडी आपल्या दारापाशी येईल आणि मोठी मोठी लोक माझा सत्कार करतील. हा संकल्प, हा दृढ विश्वास, ही जिद्द ही तरुणांसाठी खूप प्रेरणादायक आहे. आणि म्हणून या कृष्णाचं जीवन तरुण पिढीला, समाजाला कळावं म्हणून आजच्या दिवशी आम्ही आलेलो आहे. माझ्यासोबत एक आदरणीय व्यक्तिमत्व आदरणीय कमल सेठजी भंडारी या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आहेत. आणि जिथं जिथं दिव्यत्वाची प्रचिती येते, जे जे उन्नत उदात्त आहे त्या ठिकाणी जाऊन ते उन्नतता, ती उदात्तता समाजापुढे मांडावी हा आमच्या गौरव फाउंडेशनच्या मिशनचा एक भाग आहे. आणि त्या निमित्तानं गौरव फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं मी भामरे बापू तुमच्या पुढे आज एक चांगलं व्यक्तिमत्व सादर करू शकलो याचा मला आनंद आहे. नमस्कार.